बऱ्याच दिवसाच्या आपण ज्या गोष्टी वाट बघत होतो ती म्हणजे आपली कृषी सेवकची जाहिरात. या ठिकाणी आपण आरडून ओरडून या बेजार झालो आणि शेवट मात्र आता काल प्रसिद्धी पत्रक आलं की या ठिकाणी 2070 जागांची जाहिरात पडणार आहे. आता इथं तुम्ही काडी मात्र मनात शंका न आणता बिनधास्त अभ्यासाला सुरुवात करा, का तर 2023 वर्ष सर्व पदवीधरांसाठी खूप मोठं गोल्डन इयर आहे आणि त्यामध्ये आपल्या ऍग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांसाठी इथं तर 100% सुवर्ण संधी आहे. तर राहिलेल्या दिवसामध्ये फक्त एवढं वाचा, 100% निकाल तुमचा. हे थंबनेल तुम्ही पाहिलं असेल आणि ह्यानुसार आपल्याला राहिलेल्या दिवसात नेमकं काय केलं पाहिजे ह्या संदर्भातला हा व्हिडिओ मी बघतोय. एक मिनिट पण यातमध्ये स्किप करू नका, 100% शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. अत्यंत अभ्यासपूर्ण हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर पहिल्यांदा कालचं प्रसिद्धी पत्रक नेमकं काय आहे ते आधी आपण पाहून घेऊया. तर कालचं प्रसिद्धी पत्रक जर आपण पाहायचं झालं तर कृषी विभागातील कृषी आयुक्तालयाच्या अधीनस्थ कृषी सेवक पद भरतीच्या संदर्भातलं हे प्रसिद्धी पत्रक आहे. ह्यामध्ये पहिला मुद्दा लक्षात घ्या की इथं 2588 रिक्त पद आहेत आणि त्यापैकी 80% म्हणजे 2070 पद भरली जाणार आहेत. आणि ह्यामध्ये इथं जी एक्झाम घेतली जाणार आहे ती म्हणजे IBPS ह्या कंपनी मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे. तर हे तुम्हाला माहिती असावं, म्हणजे अजून ऍड आलेली नाही पण ऍड पडणार आहे हे डोक्यात ठेवा. आता इथं मुद्दा असा आहे की इथं नेमकी तयारी कशी केली पाहिजे हा एक विषय आहे. तर इथं आपण जर पाठीमागं एक विचार केला तर आपल्याला एक विषय लक्षात येतं की आपण जर पाठीमागं म्हणजे 2018ला 19ला जो पेपर झालेला होता त्यानुसार जर पाहायचं झालं तर सर्वसाधारणतः हा पॅटर्न असा होता की GS होता, जनरल म्हणजे आपण पाहतो की इथं आपण पाहतो GS आहे, मग गणित बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर इंग्लिश आहे, मराठी आहे. हा जो घटक आहे हा घटक होता जवळजवळ 40 प्रश्न 80 मार्कासाठी होते आणि इथं जो उरलेला घटक होता ऍग्रिकल्चरचा हे तर 60 प्रश्न 120 मार्कासाठी होते. आता आपण पाहिलं की कृषी विस्तार अधिकारी या संदर्भातला सिलेबस दिलेला आहे आणि पॉइंट सेम ऍग्रीचे तेच आहेत, म्हणजे कृषी विस्तारचे जे पॉइंट आहेत 10 पॉइंट जे आहेत तेच 10 पॉइंट कृषी विस्तारला आहेत आणि तेच 10 पॉइंट ऍग्रिकल्चरला आहेत. आता तिथं कसं दिलंय बघा, कृषी विस्तारचा सिलेबस आलाय. आता त्यामध्ये काय दिलं होतं यांनी की साधारणतः एक 80 मार्क्स जे आहेत हे 80 मार्क ऍग्रिकल्चर घटकाला आणि 120 मार्क नॉन टेक साठी आहेत. म्हणजे 120 मार्काचं तुम्हाला गणित बुद्धिमत्ता 30 मार्काला, मराठी 30 मार्काला, इंग्रजी 30 मार्काला आणि GS 30 मार्काला असं तिथं दिलेलं आहे. म्हणजे माझ्या हिशोबानं असा पॅटर्न राहू शकतो.
म्हणजे आता जो येणार आहे पॅटर्न IBPS नुसार हा पॅटर्न आहे, हा पॅटर्न असणार नाही असं 100% म्हणणं आहे. आता इथं कसं असतं बघा, IBPS मध्ये तुम्ही दोन्ही लँग्वेज मध्ये क्वेश्चन वाचू शकता, म्हणजे मराठीमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये पण. आता हे एक आपल्यासाठी फार इम्पॉर्टंट घटक आहे, का तर इथं डिप्लोमा होल्डर विद्यार्थी आहेत त्याला या ठिकाणी इंग्लिश सुधरत नाही आणि जे डिग्रीला आहेत त्यांना मराठी कळत नाही, म्हणजे त्यांना इंग्लिशला येते असा काय लय मोठा प्रकार नाही, परंतु ऍग्रिकल्चरच्या ज्या टर्म आहेत त्या टर्म काय काय त्याला मराठीमध्ये लक्षात येत नाही त्या. असो, तर इथं बघा एक साधारणतः आपण जनरली 120 म्हणजे 80 मार्क जे आहेत किंवा गेल्या वर्षीनुसार 120 मार्क आहेत. ज्या ज्या वेळेस आपण इंटरनेटवर किंवा सगळीकडे इन्फॉर्मेशन पाहतो की नेमका सिलेबस काय आहे, तर हे आपल्याला टॉपिक फोकस केलेले दिसतात. जसं की ऍग्रिकल्चर इकॉनॉमिक्स आहे, ॲग्रोबेस इंडस्ट्री आहे, किंवा हे जे आहेत वीड फ्लोरा आहे, हिस्टोरिकल डेव्हलपमेंट ऍग्रिकल्चर आहे, अफॉरेस्टेशन आहे, फर्टिलायझर कंट्रोल आहे. म्हणजे हे जे पॉईंट आहेत हे टोटल असे 10 पॉईंट आहेत. हे PDF तुम्हाला मी टेलिग्रामवर टाकणार आहे आणि यावरती डिटेल व्हिडिओ जो आहे, टेक्निकलचा डिटेल व्हिडिओ जो आहे हा मडके सर बनवणार आहेत आणि अनंत मडके सर हे PhD holder आहेत. त्यानंतर KK agree अकॅडमीची संपूर्ण जी टीम आहे ती टीम हा व्हिडिओ बनवणार आहे, तोही तुम्हाला या ठिकाणी उद्यापर्यंत प्राप्त होऊन जाईल की टेक्निकल नेमकं कसं केलं पाहिजे. पण मी जिथपर्यंत लॉजिक लावलं त्यानुसार एक गोष्ट इथं लक्षात आली की जरी एवढा मोठा सिलेबस आहे तर हे KK agree अकॅडमीनं ह्याला सॉर्ट आउट केलेलं आहे. बघा कशा प्रकारे सॉर्ट आउट केलेलं आहे की या घटकापैकी मेन फोकसचे घटक हे आहेत ॲग्रॉनॉमी, सॉइल सायन्स आणि ॲग्री हॉर्टिकल्चर, हे जे मेन फोकसचे घटक त्यावेळेस होते. बाकी आहेत मग या ठिकाणी एक्सटेन्शन आहे, पॅथॉलॉजी आहे, ते इतर सब पॉइंट थोडे थोडे आहेत, पण मेन जे फोकस होता 2018-19 ला ॲग्रॉनॉमी, सॉइल सायन्स आणि हॉर्टिकल्चर वरती केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि यावेळेस तुमच्या अभ्यासाची दिशा जर पाहायची झाली तर नेमकं कशाला फोकस केलं जाईल, तर आपण IBPS च्या ज्या बँकिंगच्या एक्झाम पाहतो तर त्यामध्ये पण हेच पॉइंट फोकस केलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आपली दिशा पण ही कशी असावी या संदर्भात तुम्हाला डिटेल व्हिडिओ मडके सरांचा येणार आहे. आता राहिला विषय जो नॉनटेकचा घटक आहे त्याबद्दल मी तुम्हाला बोलतो. नॉनटेकच्या घटकाबद्दल जर सांगायचं झालं तर इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की इथं जे आहे मराठीला काय वाचावं आणि इंग्लिशला काय वाचावं, जेवढं मी सांगतोय तेवढं वाचा, काही अडचण येणार नाही. तर मराठी आणि इंग्लिशचा जर साधारणतः विचार केला तर याला फार कमी ग्रामर विचारतात, म्हणजे एकंदरीत लोकांचं म्हणणं असं राहतं की ग्रामर करा, ग्रामर करा, पण ग्रामर पेक्षा इथं ज्याला आपण व्होकॅब्युलरी शब्द संग्रह म्हणतो यावरती फोकस केलेला असतो. म्हणजे समजा 30 मार्क जर मराठी आणि इंग्लिशला विचारायचे झाले तर जवळजवळ एक 22 ते 25 मार्कापर्यंत व्होकॅब्युलरीज गेलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत IBPS मध्ये. अप्लाइड आहे, हे अप्लाइड ग्रामर राहतं. व्होकॅब्युलरी मध्ये म्हणजे काय राहतं बघा, मनी, मनीचे अर्थ, वाक्य प्रचार या ठिकाणी आपण पाहतो, एखादं स्टेटमेंट रिअरेंज करणं वगैरे. ऍक्च्युअली याला ग्रामर म्हणता येत नाही. तर अशा प्रकारे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जो आहे, जो डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेला आहे, तर तिथं आतापर्यंत IBPS आणि TCS यांनी ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्याचे सर्व PYQ टाकलेले आहेत. हे PYQ च्या माध्यमातून जरी तुम्ही या विषयाला पाहिलं तरी सुद्धा इथंच तुमची या विषयाची 80% तयारी होऊन जाते. किती टक्के? 80%. म्हणजे प्रिव्हियस इयरला काय प्रश्न आले हे ह्या दोन विषयासाठी खूप महत्वाचे ठरत असतात. आता त्यानंतर राहिलं गणित आणि बुद्धिमत्तेचा विषय. तर गणित आणि बुद्धिमत्तेला सुद्धा विषय तोच राहतो की जो टाईप ठरलेला आहे IBPS चा. तर IBPS चा टाईप ठरलेला आहे तोही कुठून अभ्यासायचा? प्रिव्हियस इयर क्वेश्चन मधून अभ्यासायचा. फक्त इथं तुम्हाला स्टॅटिक मध्ये थोडे थोडे आकडेवारीमध्ये बदल झालेला पाहायला मिळतो, अन्यथा आपण पाहतो की सेम राहतं. म्हणजे पाठीमागचा पेपर ही मटक्याच्या आकड्यासारखा असतं. तुम्हाला सांगतो गणित बुद्धिमत्ता, मटका गावात तुम्ही बघितला असेल, मटका खेळताना लोक काय करतात, मागचे 4-5 दिवसाला आकडे किती लागले बघतात आणि 5व्या 6व्या दिवशी तसा आकडा लावून देतात. तसं हे मटक्याच्या आकड्यासारखं गणिताचं बुद्धिमत्तेचं राहतं की माग एकंदरीत त्याचा काय पॅटर्न आला आणि पुढे एकंदरीत हे काय येऊ शकतं ह्याचं लॉजिक फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन मधून पाहायला मिळतं. आणि ते सुद्धा प्रश्न आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या टेलिग्रामला टाकलेले आहेत, तुम्ही ते चेक करा. तिथं तुम्हाला हे फ्रीमध्ये सगळं मटेरियल, तिथं काय पैसे पाणी लागत नाही. आता राहिलं आपलं GS. आता GS ला नेमकं काय केलं पाहिजे हा लय मोठा प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो. का तर GS एक घटक नाही, नुसता इतिहास म्हणलं तर PYQ ने इथं काहीच होत नाही. का तर इथं काय असतं, हजारो प्रकारचे प्रश्न एकाच मुद्द्यात तयार करता येतात. तरी पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन नुसार इतिहास विषय तुम्ही हाती घेतला तर तुम्हाला समजतं वाचायचं काय. अगोदर कधीच प्राचीन भारत विचारला नव्हता, पण आता विचारतात. अगोदर कधीच मध्ययुगीन भारत हे महापोर्टल विचारायचं नव्हतं, पण आता विचारतं. आता IBPS वाले आणि आधुनिक पहिल्यापासून विचारतात, पण इथंही थोडीशी भारताची आणि महाराष्ट्राची लेवल यांनी मेंटेन केलेली दिसते आपल्याला. म्हणून इथं प्राचीन मध्ययुगीन इतिहासाला तुम्हाला 11वीचं इतिहासाचं पुस्तक वाचा. त्यानंतर राहिलं भूगोल. आता भूगोलमध्ये इथं दोन प्रकार राहतं, एक जगाचा आणि एक भारताचा. तर जगाचा आणि भारताचा वाचण्यासाठी इथं लुसेंटचं पुस्तक तुम्हाला वाचायचंय. आणि महाराष्ट्राच्या भूगोलसाठी तुम्ही महाराष्ट्रातलं कोणतंही पुस्तक मी सजेस्ट करेन, तात्याचा ठोकळा वाचा किंवा काही वाचा, काही अडचण येणार नाही. किंवा आता माझं ई बुक येतंय, त्यामध्ये सगळंच हे प्राचीन मध्ययुगीन आधुनिक जगाचं हे मी तयार केलेलं आहे. 2 दिवसात हे पुस्तक पडणार आहे. बरं बरेच दिवस झालं माझं पण ते ऍड सारखंच झालं, येईल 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 आला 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 आणि गेलं गेलं. पण आता ते काम मी फायनल केलेलं आहे, बरोबर आहे. तर ते काम पूर्ण परिपूर्ण होत आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ई बुक येणार आहे. त्यानंतर राज्य घटना आहे. राज्य घटनेला तुम्ही ह्या ठिकाणी आपलं ई बुक वाचा किंवा तात्याचा ठोकळा वाचा, काही अडचण येणार नाही. इथं दुसरं पुस्तक वाचायची गरज नाही. त्यानंतर पंचायत राज जो आहे, या पंचायत राज घटकासाठी जर आपण पाहायचं झालं तर इथं सुद्धा तात्याचा ठोकळा वाचा किंवा आपलं ई बुक आहे ते तुम्ही वाचा. त्यानंतर आपण पाहतो की विज्ञानवरती फक्त बायोलॉजीवरती आतापर्यंत प्रश्न विचारलेला मी पाहिलेलं आहे. फिजिक्स आणि केमिस्ट्रीवरती प्रश्न विचारलेले नाहीत. तर हे बायोलॉजी सुद्धा आपल्या ई बुक मधून करा किंवा तात्याच्या ठोकळ्यातून करा, काही अडचण इथं येणार नाही. त्यानंतर जर आपण पाहायचं झालं अर्थशास्त्र, तर अर्थशास्त्र या ठिकाणी एक 2 ते 3 लेक्चर इथं युट्यूबवर मी फ्री टाकलेले आहेत MPSC साठीची. बँकिंगचं एक आहे आणि कर रचनेचं आहे, एवढ्या दोनच चॅप्टर वरती MPSC चे लेक्चर आहेत, पण तरी ते तुम्ही बघून घ्या, का तर तशाच प्रकारचा पॅटर्न अर्थशास्त्राचा आतापर्यंत मी ऐकण्यात आलेला आहे. करंट अफेअर्स असाच कव्हर तिथं केलेला पाहायला मिळतं. आणि याचं करंट अफेअर भरपूर मोठ्या प्रमाणात करा. त्यानंतर करंट अफेअर 3 महिन्याचं लागतं, 3 महिन्याचं करंट अफेअर आहे. पर्यावरण इथं कुठंच पुस्तक नाही, फक्त आपल्या ई बुक मधून ते पर्यावरण करा, अन्यथा टेलिग्राम जॉईन करा, त्याच्यावरती मी पर्यावरणाच्या बऱ्याचशा PDF टाकलेले आहेत, त्याही तुम्ही करू शकता. आणि एवढा भला मोठा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्याच्याबरोबर आपण पाहतो की हे जे ऍग्रिकल्चरचं टेक्निकल आहे, हे टेक्निकल मडके सर व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगणार आहेत आणि ही सगळी परीक्षा 3 महिन्यात होणार आहे. त्याच्यामुळं इथे एक तुम्हाला एक मुद्दा सांगतो की तुमची ही प्रोसेस सोपी करण्यासाठी अशी भली भक्कम टीम माझ्याकडे आहे, जी टीम तुम्हाला संपूर्णतः या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आहे. तर या टीम बद्दल जर जाणून घ्यायचं तर मी नॉनटेक टीम तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपली प्रसिद्ध नॉनटेक टीम आहे हे तुम्हाला माहित आहे. स्वतः मी आहे, गणित बुद्धिमत्तेसाठी किरण पाटील सर आहेत, त्याबरोबरच आपण पाहतो मंगेश लोंढे सर आहेत, काय गेस्ट लेक्चर आपण पाहतो मार्कड सर सुद्धा घेणार आहेत. त्यानंतर मराठीसाठी बिडवे सर आहेत, मोठा 20 वर्षाचा अनुभव आहे त्यांचा. त्यानंतर IBPS चा दांडगा अनुभव असणाऱ्या भानुप्रिया मॅडम इंग्लिश साठी आहेत, करंट साठी आपले डेली सेशन घेणारे ऋतुराज सर सुद्धा आहेत. आणि ॲग्रीच्या टीम बद्दल जर तुम्ही हे एक्सपिरियन्स आणि लोक जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की स्वतः सुशील सातपुते सर आहेत, MSc PhD आहेत, नेट झालेला आहे, 10 वर्षाचा ॲग्रोनॉमी या विषयाचा त्यांना अनुभव आहे, ते एक उत्तम कवी आणि लेखक सुद्धा आहेत. त्याच्याबरोबर अनंत मडके डॉक्टर अनंत मडके यांची PhD झालेली आहे, नेट आहे, JRF आहे, SRF आहे. ॲग्रीला जेवढं काय लागतं सगळं त्यांचं शिकवून झालेलं आहे. हॉर्टिकल्चर आणि बॉटनी या विषयाचं ते गेली 8 वर्षापासून स्पर्धा परीक्षेसाठी 2-3 वर्षापासून आणि या विषयासाठी 8 वर्षापासून मार्गदर्शन करतायत. त्यानंतर आपण पाहतो की मनीषा सोळंकी मॅडम आहेत, या ठिकाणी त्याही डॉक्टर आहेत, MSc झालेला आहे, PhD आहे, नेट सेट आहे, नेट आहे, 5 वर्षाचा अनुभव आहे, प्लांट पॅथॉलॉजी आहे. त्यानंतर डॉक्टर साईनाथ जालटे सर आहेत, MSc 8 वर्षाचा अनुभव, PhD झालेले आहे. त्यानंतर नेट आहेत, ते सॉइल सायन्स ते शिकवणार आहेत. आणि हे सगळं तुम्हाला इन्स्टंट मध्ये डिस्क्रिप्शन मध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, ते डाउनलोड करा ऍप, लगेच तिथं तुम्हाला यांचे सगळ्यांचे डेमो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे ऑलरेडी पूर्व तयारी या सगळ्याची आपण केलेली आहे. त्यानंतर जर आपण पाहायचं झालं, डॉक्टर या ठिकाणी प्रोफेसर अनुप सर आहेत, बीटेक झालेला आहे, 4 वर्षाचा अनुभव आहे, इंजिनिअरिंग आणि करंट अफेअर्स साठी ते आहेत. त्यानंतर कैलास सोळंकी सर आहेत, MSc झालेला आहे, नेट झालेला आहे, UGC fellow आहेत, 8 वर्षाचा त्यांचा टीचिंगचा अनुभव आहे. हा मुद्दा इथं लक्षात घ्या. त्यानंतर आपण पाहतो की पुढे जर आपण पाहायचं झालं तर या ठिकाणी आपले सतीश जगताप सर जे आहेत, ॲग्रोनॉमी इकॉनॉमिक्स आणि बऱ्याच वर्षाचा IBPS चा त्यांचा मोठा अनुभव आहे. आणि हे म्हणजे ॲग्रोनॉमी प्लस ते करंट अफेअर ॲग्रिकल्चरच्या A to Z योजना तुम्हाला क्लिअर करून देणार आहेत. त्यानंतर विवेक सावडे सर आहेत, MSc PhD आहेत आणि या ठिकाणी अँटोमॉलॉजी हा विषय ते शिकवणार आहेत. तर अशी परिपूर्ण टीम आहे आणि या ठिकाणी तुम्ही सुद्धा घरी बसून सेल्फ स्टडी करू शकता. आणि लक्षात घ्या, या बॅचची फीज 2499 आहे. मला माहित आहे पैसे हा तुमच्यासाठी मॅटर नाही, एखादी पोस्ट तुम्हाला फिक्स गॅरंटी आहे आणि 2499 दे तुम्ही आरामात देणार आहे, परंतु इथं तुमचा वेळ खूप महत्वाचा आहे, म्हणून तुमचा टाइम सेव्ह होण्यासाठी ऑलरेडी बरेचसे व्हिडिओ आपण रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत त्यांचे आणि बरेचसे व्हिडिओ लाईव्ह पण घेणार आहे. म्हणजे तुमचा वेळ आणि परिपूर्ण अभ्यास ह्या दोन्ही गोष्टी इथं प्रॉपररित्या मॅनेज केल्या जाणार आहेत. या ठिकाणी GS By Uttam Gore हे ऍप डाउनलोड करा, कोर्स घेऊ शकता. आणि याच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी आपल्याला डायरेक्ट काय अडचणी असतील तर तेही विचारू शकता. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.